Saku नावाच्या एका साध्या स्कूटरवरून ग्रामीण महाराष्ट्राचे धुळीने भरलेले, पावसानं उद्ध्वस्त झालेले तुटके फुटके रस्ते तुडवत तो ध्येयानं झपाटलेला तरुण निघतो.
22,000 plus government schools in Maharashtra are declared unsafe. मतलब this is where our kids go to study every day.
त्याचं ध्येय काय, तर महाराष्ट्रातल्या मरत चाललेल्या शाळा पुन्हा जीवित करून त्या शाळेत शिकणाऱ्या आणि हे जग मुठीत घ्यायचं स्वप्न पाहणाऱ्या गावाकडच्या पोरांची स्वप्न जगवणं, त्यांना बळ देणं. ही त्याची केवळ मौजमजेची सफर नाहीये. 30 दिवस, 30 शाळा आणि त्यानं केवळ प्रवासाच्या, सोशल मीडियाच्या जीवावर उभे केलेले मदतीचे 3 कोटी रुपये.
सच्चाई हार्ट ब्रेकिंग है, but I found my mission. This is the map of Maharashtra. And for the next 30 days, I'm traveling to 30 underprivileged schools to raise 3 crore rupees. But there are three rules. Number one, I'll be traveling to all the schools via my scooty, Saku. Number two, at the end of every reel, I'll be sharing a leaderboard जिसमें सारे donations दिखाए जाएंगे. और number 3, if someone donates 10 lakh rupees, this danger buzzer will get activated. Which means I have to do a super mad challenge जो मेरे सकू की डिक्की में हिडन है.
त्या अवलियाचं नाव आहे siddhesh lokare. Mumbai च्या चाळीत आयुष्य घालवलेल्या माणुसकीच्या वेड्यानं झपाटलेला पोरगा. त्यानं 30 दिवसात तब्बल 5000 किलोमीटरचा प्रवास करून 30 शाळांना भेट दिली. पण त्याचा हा प्रवास केवळ पैशांसाठी नव्हता. त्याला अतिदुर्गम कोपऱ्यात राहून शिक्षणाच्या जोरावर आपलं भविष्य घडवू पाहणाऱ्या पोरांना यशस्वी झालेलं पाहायचंय. त्यांच्यापर्यंत शिक्षणाचा हक्क पोचवून त्यांच्या आशा जिवंत ठेवायच्यात. ही गोष्ट आहे एका ध्येयवेड्या तरुणाची, एका स्कूटर आणि कॅमेऱ्यामागं दडलेल्या हळव्या मनाची. चला, पहिल्यापासून सुरू करू. आता सिद्धेशच्या या असामान्य मिशनला समजून घेण्यासाठी तो कुठून आला हे समजून घेणं आधी महत्त्वाचं आहे. त्याचा प्रवास हायवेवरून नाही, तर मुंबईतल्या एका गर्दीच्या झोपडपट्टीतून सुरू झाला. सिद्धेश मुंबईतील लोअर परेलच्या हाजी उस्मान चाळीत वाढला. त्याचं बालपणीचं जीवन मुंबईतील इतर सामान्य कुटुंबातील पोरांसारखंच जगण्याच्या संघर्षात गेलं. त्या काळी त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य फक्त पोटापाण्याची रोजीरोटी कमावण्यावर लक्ष केंद्रित करायचे. त्याचे वडील रस्त्यावर भाजी विकायचे आणि आई कारकून म्हणून काम करायची. अशा वातावरणात मोठी स्वप्न पाहणं हे त्याच्या कुटुंबाला परवडणार नव्हतं. त्यामुळं तेव्हाच्या काळी त्याचं लक्ष जग बदलण्यावर नाही, तर केवळ दिवस काढण्यावर होतं. दरम्यान लहानपणी तो त्याच्या वडिलांचं मूळ गाव कोल्हापूरचं गडहिंग्लज या ठिकाणी बऱ्याचदा जाऊन आला होता. त्यामुळे मुंबईत राहत असला तरी त्याला ग्रामीण जीवनाची पूर्ण कल्पना होती. आता अनेक लोक आपल्याकडे काही नाही या गोष्टीला गैरसोय म्हणून पाहतात, पण सिद्धेशची थॉट प्रोसेस याहून वेगळी होती. तो म्हणतो, आपण अनेकदा सुविधांच्या अभावाला नशिबाचा अभाव मानतो, पण मला वाटतं की सुविधा नसणं ही एक खूप मोठी संधी आहे.
मी खूप प्रिव्हिलेज्ड आहे आणि मला गैरसुविधा असलेलं ते आयुष्य पाहायला मिळालं. यासाठी तो एक साधं उदाहरण देतो. जेव्हा तुम्हाला थेट वरच्या मजल्यावर घेऊन जाणारी लिफ्ट नसते, तेव्हा तुम्ही जमिनीवरून 10व्या मजल्यापर्यंत पायऱ्या चढायला शिकता. ती अपरिहार्यता तुमच्यात एक अशी शक्ती आणि लवचिकता निर्माण करते जी इतर कोणत्याही मार्गाने तुम्हाला मिळत नाही, असं त्याला वाटतं. दरम्यान प्रत्येक सुरू झालेल्या एका मोठ्या मिशन मागं कसली तरी ठिणगी असते. तशीच एक ठिणगी सिद्धेशच्या आयुष्यात पण पडली. त्याची ही शाळा वाचवण्याच्या प्रवासाची सुरुवात पनवेलमधील ज्ञानई शाळेत काम करताना झाली. तिथे त्यानं काही सुप्रसिद्ध व्यक्तींच्या मदतीनं खासगीरित्या 30 लाख रुपये जमा करून मदत केली. त्यावेळी त्याला निखिल कामत, रणवीर अलाहाबादिया, आयुष्मान खुराना यांनी मदत केली होती. त्या सिक्रेट आणि प्रायव्हेट फंडिंगमुळं पनवेलच्या शाळेचं आणि तिथल्या शाळकरी मुलांचं भविष्य उजळलं. त्या एका अनुभवानं सिद्धेशला प्रचिती आली की मुंबई ठाण्याच्या इतक्या जवळ असून जर या शाळेची इतकी वाईट अवस्था असेल तर Maharashtra च्या ग्रामीण शाळांची परिस्थिती किती गंभीर असेल. पावसाळ्यात गळणारी छपरं, मोडकळीस आलेल्या इमारती, अथक परिश्रम घेऊन शाळेला जाणारी छोटी छोटी पोरं, त्या पोरांमध्ये असलेली जग जिंकण्याची हिंमत, अत्यंत कमी पगार घेणारे समर्पित शिक्षक त्याला दिसले आणि त्याला जाणवलं की एक छोटी मदत त्या शाळांचं भविष्य कायमचं बदलून टाकू शकते. त्या जाणीवेनं त्याच्या 30 दिवस 30 शाळा 3 कोटी मिशनला सुरुवात झाली. ढिसाळ व्यवस्थेमागे लपलेल्या आशावादी मुलांच्या कथा जगासमोर आणण्यासाठी त्यांना राज्यभर प्रवास करण्याचं ठरवलं आणि आपला प्रवास अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठी त्यानं त्याची Saku स्कूटी निवडली. त्यामागचं कारण पण इंटरेस्टिंग होतं. तो म्हणतो, मी जर एका महागड्या कारमधून गेलो असतो तर मी लोकांच्या भावनांशी जोडलो गेलो नसतो. ज्यांचं छत गळतंय आणि शिक्षक पगार नसल्यामुळे रडत आहेत, मला त्यांच्यापैकी एक बनायचं होतं. त्यांच्या भावना समजून घ्यायच्या होत्या. आपल्या प्रवासात सिद्धेशला कळलं की राज्यातल्या अनेक शाळा फक्त दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या इमारती नव्हत्या, तर तिथं काही तेजस्वी प्रतिभा असलेली आणि दृढ निश्चयी सुपरहिरो क्षमतेची मुलं मुली शिकत होती. त्याच्या प्रवासात त्याला अशी मुलं भेटली जी फक्त शिकण्यासाठी अशक्य अडचणींवर मात करण्यासाठी रेडी होती. एका गावात त्याला एक दिव्यांग मुलगा भेटला जो कसलीही तक्रार न करता दररोज फक्त शाळेत पोहोचण्यासाठी एका धोकादायक डोंगराळ प्रदेशातून तब्बल 2 किलोमीटर चालत जातो. ते पाहून सिद्धेशचे डोळे पण पाण्यानं भरले होते. तो म्हणाला, मी माझ्या स्कूटरच्या प्रवासातील पाठदुखीबद्दल तक्रार करत होतो आणि मग मी त्याला पाहिलं. माझं दुःख त्याच्या पुढं काहीच नव्हतं. त्या मुलाची कथा अभिनेता मनोज वाजपेयीपर्यंत पोहोचली आणि त्यांनी त्याला सहज चालता यावं यासाठी शस्त्रक्रिया करण्याचा खर्च उचलला. त्यानंतर त्याला सातारा जिल्ह्यातील एका लहानशा गावातील आरोही नावाची एक शाळकरी मुलगी भेटली. तिला कुस्तीची प्रचंड आवड होती. तिच्या वडिलांचं स्वप्न होतं की आरोहीनं देशासाठी ऑलिम्पिक मेडल जिंकावं, पण ते स्वप्न अर्ध्यावर टाकून तिचे वडील देवाघरी गेले. आरोही स्वतः तिची कथा सांगत होती तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ते दुर्बलता म्हणून नव्हतं, तर तिला तिच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं सामर्थ्य ते दिसत होतं. आरोही म्हणाली होती की साक्षी मलिक यांना तिचा रोल मॉडेल मानते. तो व्हिडिओ पाहून ऑलिम्पिक पदक विजेती पैलवान साक्षी मलिक भावूक झाली आणि तिनं व तिच्या संघानं आरोहीच्या संपूर्ण कुस्ती प्रशिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी तिला संपर्क साधला.
हे सिद्धेशच्या एका व्हिडिओमुळे शक्य झालं. पुढच्या प्रवासात त्यानं पाहिलं की विद्यार्थ्यांना दररोज शाळेत पोहोचण्यासाठी 40 फूट खोल असलेल्या तलावातून प्रवास करावा लागतोय, ते सुद्धा नाजूक असलेल्या थर्माकोलच्या बोटीतून. सिद्धेशने त्यांना विचारलं तेव्हा त्याला कळलं की त्यापैकी बहुतेक मुलांना नीट पोहायला येत नव्हतं. तरीही त्यांची शिकण्याची इच्छा इतकी प्रबळ होती की ते फक्त शिक्षणासाठी दररोज आपला जीव धोक्यात घालण्यासाठी तयार होते. गाडीवाटसारख्या दुर्गम गावात सिद्धेशला दिसलं की तिथल्या शाळेतले विद्यार्थी टॉप क्लास जर्मन भाषा बोलत आहेत आणि शिकत आहेत.
हा आमचा एक मुलगा आहे, याला जर्मन येते.
तुझी हॉबी काय?
Mein Hobby ist Bücher lesen.
जिल्ह्याचं नाव?
Ich wohne im District Beed.
बीडच्या गावात राहून जर्मन, क्या बात है!
कदाचित सिद्धेश तिथं पोचला नसता तर त्या पोरांची ही क्षमता कधीच जगासमोर आली नसती. त्यावेळी आणखीन एक गोष्ट सिद्धेशच्या लक्षात आली की समाजातील दुर्लक्षित घटकांमध्ये सुद्धा अविश्वसनीय क्षमता आहे आणि संधी मिळाली तर ते हे जग आपल्या पंखाखाली घेऊ शकतात. एका गावात त्यानं पाहिलं की हनुमान मंदिरात शाळेचे वर्ग सुरू आहेत. तिथल्या शेतात काम करणाऱ्या दोन बहिणींनी त्यांच्या घराच्या भिंतीवर असं लिहून ठेवलंय की 20व्या वर्षापर्यंत त्यांना IPS अधिकारी बनायचंय. एका लहान मुलानं मोटर आणि पंख्यासारख्या भंगार गोष्टींचा वापर करून सौर ऊर्जेवर चालणारा पूर्णपणे ॲक्टिव्ह कूलर बनवलाय. सिद्धेश म्हणतो की ते सगळे जन्मजात हिरो आहेत. त्यांच्यात अंगभूत प्रतिभा आणि कल्पकता आहे. त्यांना केवळ संधीची गरज आहे. आणि विशेष म्हणजे ही सगळी पोरं कोणत्याही तारणहाराची वाट बघत नाहीयेत. ते लढतायत. ते आधीच हिरो आहेत आणि मी त्यांना फक्त जगाला त्यांचं सामर्थ्य दाखवण्यासाठी एक व्यासपीठ दिलं. सिद्धेश लोकरेचं मिशन म्हणजे केवळ पैसे गोळा करणं नाहीये. त्याच्या प्रवासानं एक शक्तिशाली चळवळ सुरू केली. सिद्धेशने सांगितलं की या प्रवासात त्याला ऑलिम्पिक खेळाडू आणि प्रसिद्ध अभिनेत्यांनी मदत केली. काही कंपन्यांनी शाळांना बेंच आणि शौचालयासाठी आवश्यक असणारं साहित्य दिलं. इतर काही व्हिडिओ निर्मात्यांनी व्हिडिओ बनवून मदत केली, तर काहींनी शाळांमध्ये जाऊन स्वतःचा वेळ देऊन शिकवण्यासाठी मदत केली. सिद्धेशने तयार केलेले व्हिडिओ केवळ इंस्टाग्रामवरच लोकप्रिय झाले असं नाही, ते पालक आणि आजी आजोबांच्या कौटुंबिक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेअर झाले. या तळागाळातील शेअरिंगमुळे ग्रामीण शिक्षणाच्या खऱ्या जमिनीवरील कथा दररोजच्या चर्चांमध्ये आल्या. आता त्याच्या या कामाबद्दल घरच्यांची काय रिॲक्शन होती असं त्याला विचारल्यावर त्यानं सांगितलं की त्याचे वडील स्वभावाने गंभीर आहेत. वडिलांना मुलांचं यश तेव्हाच जाणवतं जेव्हा ते घरात मटेरियलिस्टिक ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच भौतिक बदल पाहतात, पण आईचं तसं नसतं. सिद्धेश सांगतो की एकदा त्याची आई लोकल ट्रेनमधून घरी येत असताना लेडीज डब्यात काही महिला त्याचे व्हिडिओ पाहत होत्या. त्या महिलांनी त्याच्या व्हिडिओंबद्दल चर्चा सुरू केली तेव्हा त्याच्या आई त्यांना म्हणाली की हा माझा मुलगा आहे. सिद्धेश सांगतो की त्यावेळी आईला मिळालेला आनंद त्याच्यासाठी कोणत्याही यशापेक्षा अमूल्य आहे. 30 दिवसात 30 शाळा ही मोहीम पूर्ण करून घरी परतल्यावर सिद्धेशचं स्वागत अविस्मरणीय झालं. त्याच्या आई आणि वहिनीनं घरी सुंदर सजावट केलेली होती. सिद्धेशला फॉलो करणाऱ्या अनेक लोकांनी त्याला सांगितलं की तो घरी परतल्यावर त्याला वनवासातून परतलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांसारखं वाटेल.
याबद्दल बोलताना तो म्हणाला, मला ॲक्च्युली तसंच फील झालं, कारण मी एकटा नव्हतो. माझ्याबरोबर माझा लक्ष्मण होता, माझ्याबरोबर माझी पूर्ण वानरसेना होती. आम्हाला खरंच काहीतरी गाजवून आल्यासारखं वाटलं, पण आता ते मेंटेन करण्याची जबाबदारी देखील वाढली. सिद्धेशचा हा प्रवास बदल घडवण्यासाठीचा एक असा विश्वास आहे ज्यात तुम्हाला प्रसिद्ध किंवा श्रीमंत असण्याची गरज नाही. तरी सिद्धेश म्हणतो, तुम्ही इतरांना प्रभावीपणे मदत करू शकता, तत्पूर्वी तुम्हाला स्वतःवर काम करणं आवश्यक आहे. तर तुमचं घर तुटलेलं असेल तर तुम्हाला इतरांची घरे कशी सांगता येतील? आणि म्हणूनच तुमच्या स्वतःच्या आयुष्याचा पाया स्थिर करा, वेळ घ्या. एकदा तुम्ही मजबूत झाल्यावर तुमच्याकडे देण्यासाठी खूप काही असेल आणि ते देणं म्हणजे केवळ पैसे नाही, तुमचा वेळ आणि स्किल सुद्धा तितकीच महत्त्वाचे आहे. तुम्ही विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर स्किल शिकवू शकता, नवीन बेंच वर्गात घेऊन जाण्यास मदत करू शकता किंवा फक्त एका तरुण विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी तुमचा वेळ देऊ शकता. कारण योगदान केवळ पैशात नाही तर परिणामामध्ये मोजलं जातं. सिद्धेश लोकरेच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचं मत काय? तुम्ही सुद्धा असा बदल घडवण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टींसाठी आपल्या कडकराव चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.